नमस्कार आणि राम राम मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे infotech forum या यूट्यूब चॅनलवर. म्हाडाच्या कोकण मंडळ आणि पुणे मंडळाच्या सोडतीची जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतरच सिडकोकडून सुद्धा सोडतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. सिडकोकडून आत्तापर्यंत सर्वात मोठी म्हणजेच 26,000 घरांसाठीची सोडतीची जाहिरात ही प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या लॉटरीमधील घरे ही वाशी, तळोजा, खारघर, कळंबोली, कामोठे, पनवेल आणि उलवे या ठिकाणी ही सर्व घरे आहेत. तसेच या लॉटरीची मुदत संपल्यानंतर सिडकोकडून नवीन वेळापत्रक जारी करण्यात आलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण हे नवीन वेळापत्रक काय आहे, पात्रता निकष आणि आर्थिक उत्पन्नाच्या अटी, तसेच कोणत्या उत्पन्न गटासाठी घरे आहेत आणि कोणत्या ठिकाणी एकूण किती घरे आहेत, माझ्या पसंतीचे सिडकोचे घर खरेदी करण्याची प्रक्रिया काय आहे, तसेच माझे प्राधान्य सिडको होम खरेदीसाठी अर्जदाराने सादर करावयाची कागदपत्रे कोणती आहेत त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. जर या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओ पाहता येईल. तसेच अपडेटसाठी Facebook पेज आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर मग सुरुवात करूया. सिडकोने आतापर्यंत सर्वात मोठी म्हणजे 67,000 घरांपैकी 26,000 घरांसाठीची परवडणाऱ्या घरांची घोषणा करण्यात आलेली आहे. या लॉटरीचं नाव हे सिडको सादर करीत आहे माझ्या पसंतीचे सिडकोचे घर. यामध्ये उत्तम पायाभूत सोयीसुविधा, संतुलित जीवनशैली, उत्तम कनेक्टिव्हिटी व दर्जेदार बांधकाम यासाठीची ही जाहिरात अशी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिरातीमधील सर्व घरे ही वाशी, तळोजा, खारघर, कळंबोली, कामोठे, पनवेल आणि उलवे या ठिकाणी ही सर्व घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता आपण या लॉटरीचं वेळापत्रक काय आहे त्याबद्दलची माहिती घेऊया. सिडकोकडून या 26,000 घरांसाठी जी लॉटरी काढण्यात आलेली आहे त्याचं वेळापत्रक हे 12/10/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलं होतं. ऑनलाईन नोंदणीसाठीची 12 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात झाली होती आणि शेवटचा दिनांक हा म्हणजेच अर्ज नोंदणी करण्यासाठी शेवटची मुदत ही 11 नोव्हेंबर 2024 रोजी ही शेवटची मुदत होती. पण यामध्ये आता सिडकोकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि आता जी नवीन तारीख आहे म्हणजेच नोंदणीची शेवटची तारीख ही 11 डिसेंबर 2024 तारखेपर्यंत असणार आहे. आणि या लॉटरीची जरी तारीख पुढे ढकलण्यात आली असली तरीसुद्धा या लॉटरीमध्ये अजूनही खूप साऱ्या गोष्टी अजूनही सांगण्यात आलेल्या नाही आहेत किंवा क्लिअर करण्यात आलेल्या नाही आहेत आणि सोडतीची तारीखसुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आलेली नाही. तर यामध्ये नोंदणी करून पैसे भरल्यानंतर ही लॉटरी कशी काढता येईल याबद्दल विचार करण्यात येईल आणि मग त्यानंतरच सोडतीची तारीख ही प्रसिद्ध करण्यात येईल. आता आपण जे सिडकोकडून सांगण्यात आलेलं आहे यामध्ये जागतिक दर्जाची घरे आता आपल्या नवी मुंबईमध्ये आपल्या पसंतीचे घरकुल घेणे आता होणार सहज शक्य.
आजच cidcohomes.com या संकेतस्थळाला भेट द्या. नोंदणीसाठी तुमचे आधार कार्ड, पॅन कार्डवर उत्पन्नाचा पुरावा, महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र व इतर कागदपत्रे अपलोड करून अतिशय सुलभतेने नोंदणी पूर्ण करा. आता आपण या लॉटरीमधील घरे ही कोणकोणत्या उत्पन्न गटासाठी आहेत त्याची माहिती घेऊया. या लॉटरीमधील घरे ही आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWS आणि अल्प उत्पन्न गट म्हणजेच LIG या दोन उत्पन्न गटासाठी या लॉटरीमध्ये जी घरे आहेत ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यासाठीचं पात्रता निकष आणि उत्पन्नाची अट काय आहे त्याबद्दलची थोडक्यात माहिती घेऊया. आर्थिक दुर्बल घटकासाठी कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 6 लाखापर्यंत असणे आवश्यक आहे, तर अल्प उत्पन्न गटासाठी वार्षिक कौटुंबिक उत्पन्न हे 6 लाखापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. तसेच पक्क्या घराच्या बाबतीमध्ये पात्रता निकष EWS गटासाठी म्हणजे आर्थिक दुर्बल घटकासाठी भारतामध्ये कुठेही पक्के घर नसावे. म्हणजे जर EWS गटामधून जर तुम्ही अर्ज करणार असाल तर भारतामध्ये कुठेही पक्के घर नसावे आणि जर तुम्ही अल्प उत्पन्न गट म्हणजेच LIG गटामधून जर अर्ज करणार असाल तर त्यासाठी नवी मुंबईमध्ये तुमचे पक्के घर नसावे. तसेच यामध्ये महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र हे कमीत कमी 15 वर्ष महाराष्ट्रामधील वास्तव्य असेल याचं प्रमाणपत्र तुम्हाला द्यावं लागणार आहे. EWS आणि LIG या दोन्ही गटासाठी हे कागदपत्र द्यावं लागणार आहे. तसेच PMAY अंतर्गत 2.5 लाख रुपयाचे अनुदान आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व आघाडीच्या बँकांकडून गृहकर्जाची उपलब्धतासुद्धा करण्यात येणार आहे. आता आपण कोणत्या ठिकाणी एकूण किती घरे आहेत त्याबद्दलची माहिती घेऊया. तळोजा या ठिकाणी एकूण 10,510 घरे, पनवेल बस टर्मिनल या ठिकाणी 172 घरे, वाशी ट्रक टर्मिनल हे जे सर्वांचं आवडतं आणि महत्त्वाचं तसेच ज्याची खूप सारे अर्जदार वाट पाहत होते त्यासाठी म्हणजेच वाशी ट्रक टर्मिनल या ठिकाणी 3,131 घरे हे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. मानसरोवर स्टेशन टर्मिनस या ठिकाणी एकूण 840 घरे, खारघर या ठिकाणी 3,843 घरे, खांदेश्वर रेल्वे स्टेशन या ठिकाणी 1,470 घरे, कळंबोली बस डेपो या ठिकाणी 1,360 घरे, तसेच उलवे, खारकोपर आणि बामणडोंगरी या ठिकाणी एकूण 4,389 घरेही उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यामधील घरे ही 1 BHK 2 BHKची असणार आहेत. पण ही जरी घरांची माहिती दिली असली तरीसुद्धा या ठिकाणच्या घरांच्या किमती काय आहेत त्याबद्दल सिडकोकडून अजूनही काहीही क्लिअर करण्यात आलेली नाही आहे किंवा त्या घरांच्या किमतीबद्दल काहीही माहिती देण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे अर्जदारांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की नेमक्या घरांच्या किमती काय आहे आणि जर घरांच्या किमती जरी पण नंतर जाहीर करणार असतील तर आणि आपण अगोदर जर अप्लाय केलं तर या घरांच्या किमती आपल्याला परवडतील की नाही या बाबतीत खूप साऱ्या लोकांच्या किंवा खूप साऱ्या अर्जदारांच्या मनामध्ये शंका निर्माण होत आहे. त्यामुळे या लॉटरीस थोडासा अल्प प्रतिसाद मिळताना सुद्धा दिसत आहे. आता आपण ऑनलाईन नोंदणीसाठी पूर्ण करावयाचे सुलभ टप्पे काय आहेत त्याबद्दलची माहिती घेऊया.
लिंकला भेट देऊन OTPद्वारे लॉग इन करा, म्हणजेच cidcohomes.com या संकेतस्थळावरती जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकून OTPद्वारे लॉग इन करायचं आहे. यानंतर आपले आधार कार्ड व पॅन कार्ड याची पडताळणी करायची आहे, म्हणजेच व्हेरिफिकेशन करायचं आहे. यानंतर तुमचा प्रवर्ग निवडायचा आहे, म्हणजेच आर्थिक दुर्बल घटक किंवा अल्प उत्पन्न गट, कोणत्या उत्पन्न गटासाठी तुम्ही अर्ज करणार आहात तो तुमचा प्रवर्ग निवडायचा आहे. यानंतर आवश्यक जी कागदपत्रे आहेत ती या ठिकाणी सर्व अपलोड करायची आहेत आणि एकदाच भरावयाचे शुल्क जे आहे ते 236 रुपये GSTसह ही अर्जाची ऑनलाईन भरण्याची किंमत आहे. ही तुम्हाला एकदा पे केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन किंवा रजिस्ट्रेशन हे पूर्ण होणार आहे आणि यानंतर तुम्हाला अनामत रक्कम जी आहे ती भरावायची आहे. यानंतर आता आपण सुलभ ऑनलाईन नोंदणीसाठी आवश्यक असणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणती आहेत त्याबद्दलची माहिती घेऊया. यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, सह अर्जदाराचे आधार कार्ड आणि पॅन कार्ड जर लागू असल्यास, सह अर्जदाराचे आधार कार्ड लागू असल्यास म्हणजे जर तुम्ही जॉईंट नावाने जर अर्ज करणार असाल तर त्यांचं सह अर्जदाराचं आधार कार्ड लागणार आहे. तसेच सह अर्जदाराचे पॅन कार्डसुद्धा लागणार आहे. तसेच उत्पन्नाचा पुरावा, अधिवास प्रमाणपत्र आणि तुमचा अलीकडच्या काळातील फोटो द्यायचा आहे. अशाच प्रकारची वेगवेगळी आणि उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी infotech forum चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ पाहता येईल. लाईक करा, शेअर करा. काही अडचण किंवा सजेशन असल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.